तर मैत्रिणींनो, आज आपण इथे करणार आहोत मटकीची भाजी. यासाठी मी घेतलेला आहे कांदे, टोमॅटो, थोडेसे काजू घेतले, लसूण, हा अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची. सर्वात प्रथम आपण हे कांदे छानपैकी लाल होईपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. यामध्ये वापर करत आहोत थोडासा कांदा आणि यानंतर आपण टाकत आहोत हा टोमॅटो. हे छानपैकी थोडस गुलाबी रंगावर आपण हे भाजून घेत आहोत. यानंतर आपण टाकत आहोत एक टोमॅटो. हे पण टोमॅटो पूर्णपणे मऊ होईपर्यंत, शिजेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे. थोडं किंचित आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही मटकीची भाजी करत आहोत. थंडीच्या दिवसामध्ये थोडस पौष्टिक अशा प्रकारचे ही मटकी मटकी वापरलेली ही गावरान मटकी आहे. ही चवीला छान लागते म्हणून आपण गावरान मटकीचा वापर करत आहोत. आणि या भाजीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी आपण यामध्ये थोडासा काजूचा वापर करत आहोत, कारण थोडीशी भाजी ही थोडीशी घट्ट झाली पाहिजे, यासाठी आपण ही थोडेसे काजू सुद्धा भाजून घेत आहोत. किंचित आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. आपण यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकूयात. यातच आपण थोडीशी भाजीला चव येण्यासाठी हिरव्या मिरचीचा वापर करत आहोत. ही मिरची छान भाजावी यासाठी आपण हे सर्व जिन्नस थोडंसं बाजूला टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये थोडासा तेलाचा वापर करून या पद्धतीने आपण ही मिरची पण थोडीशी छान भाजून घेऊयात. ही पहा, छानपैकी ही मिरची भाजलेली आहे. यातच आपण थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. भाजीला छान अशा प्रकारचा चव येण्यासाठी थोडीशी भाजीमध्ये मसाला हा वाटण्यासाठी आपण कोथिंबीरचा वापर यामध्ये करत आहोत आणि थोडीशी कोथिंबीर नंतर वरून टाकण्यासाठी आपण करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं हे अद्रक टाकत आहोत, थोडंसं लसूण टाकत आहोत. या पद्धतीने अशा प्रकारे सर्व हे जिन्नस छानपैकी लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे की जेणेकरून भाजीला छान अशा प्रकारची चव येईल. यासाठी हे सर्व पदार्थ, हा सर्व जिन्नस छानपैकी आपण भाजून घेत आहोत. आता हे सगळं हे ताटात काढून घेऊयात आपण आणि थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सर मधून काढून घेत आहोत. ह्याची पेस्ट करणार आहोत. थोडंसं तेल गरम झालं त्यामध्ये अजिबात पाणी न टाकता या पद्धतीनं मिक्सर मधून हे सर्व मसाले आपण काढून घेतलेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली ही मटकीची भाजी आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची चव येते ह्या भाजीला. आपण ह्याच्यात टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, थोडेसे काजू, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक या सगळ्या गोष्टींचा वापर करून पूर्ण ह्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतवणार आहोत. हे मसाला खाली लागू नये म्हणून किंचित आपण या भांड्यामध्ये पाणी टाकून या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून थोडंसं आपण तेल सुटेपर्यंत परतवणार आहोत. यात आपण मिरची टाकणार आहोत, तिखट टाकणार आहोत, आपला घरगुती वापरायचं तिखट, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा ह्याला कलर येण्यासाठी, रंग येण्यासाठी आपण काश्मीरी मिरची पावडर वापरत आहोत. हे बघा मैत्रिणींनो, छानपैकी ह्याला रंग येत आहे आणि हा तेल पण सोडत आहे. थोडासा आपण काळा मसाला वापरत आहोत. भाजलेल्या धन्याची आणि जिऱ्याची पावडर आपण टाकत आहोत. किंचितशी हळद टाकत आहोत. थोडासा लाल तिखट टाकत आहोत. या पद्धतीने आपण हे पूर्ण छानपैकी परतवून घेत आहोत. तेल सुटेपर्यंत परतवणार आहोत.
यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं असल्यामुळे आपण गरम पाणी थोडंसं टाकूया. हे पहा, याच्यामध्ये तेल सुटत आहे, पूर्णपणे याला तेल सुटलेलं आहे. याला कलर पण त्याचा चेंज झालेला आहे. अशा प्रकारे धुवून घेतलेली मटकी याचा वापर आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत. छानपैकी ही परतवून घेत आहोत. ही थोडीशी वेगळ्या प्रकारे केलेली मटकीची भाजी आहे. आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करत आहोत आणि ही मटकी छानपैकी शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. थोडंसं भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर कुस्करून खाण्यासाठी अशा पद्धतीने थोडीशी पातळ करत आहोत. चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. अशा पद्धतीने ही आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, आज आपण इथे गरम गरम मटकीची भाजी या पद्धतीने ही मटकीची भाजी, बाजरीची भाकर, गाजर, काकडी आणि बीट हे पौष्टिक अशा प्रकारचं आपलं मीठ मटकीची भाजी तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी आपण गरम गरम बाजरीची भाकर आणि मटकीची भाजी इथे आपण खाणार आहोत. Thank you.